राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
मुंबई मंत्रालयामध्ये राज्याचे जलसंपदा विभागाचे प्रधान सचिव दीपक कपूर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र अशोकराव माने बापू यांनी उपस्थित राहून प्रधान सचिवाच्या बरोबर सविस्तर चर्चा केली. या बैठकीमध्ये दोन्ही प्रकल्पाचा तीन आठवड्याच्या आत सर्वे करून तांत्रिक मान्यता देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकल्पामुळे कडवी नदीवरील सावे तालुका शाहूवाडी गावच्या हद्दीतून जुळेवाडी खिंडीत पाणी उचलून बंदिस्त पाईपांद्वारे तेथील जवळपास पाच हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. तसेच वारणा नदीवरील खोची तालुका हातकणंगले येथील बंधाऱ्यातून रामलिंग पठार येथे पाणी उपसा करून परिसरात येणाऱ्या अंदाजे दहा हजार हेक्टर हे क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. वंचित क्षेत्रात शासकीय उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून बंद पाईपलाईनच्या माध्यमातून सिंचनासाठी देण्यात यावेत या सूचित करण्यात आले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, शेतकरी संघाचे माजी अध्यक्ष अमरसिंह माने, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे सचिव आणि सुहास राजमाने यांच्यासह जलसंपदा विभागाने सर्व अधिकारी उपस्थित होते.